Gyan Jyoti Savitribai Phule Aadhaar Yojana दोन हजार पंचवीस सव्वीस. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता शेवटचा एक दिवस उरलेला आहे. तर आपण या एक दिवसात काय करू शकतो जेणे आपला ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनाचा फॉर्म पूर्णपणे सबमिट होऊ शकतो. ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला फक्त सांगण्यासाठी ते तीन मुद्दे ठेवले आहेत, जसे की जे विद्यार्थी ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले योजनासाठी जे विद्यार्थी नवीन आहे किंवा जुने विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाच्या सूचना मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना असो किंवा स्वयं योजना असो किंवा हॉस्टेलकरिता फॉर्म भरताना वेबसाईटमध्ये जे प्रॉब्लेम येत आहेत ते सांगणार आहे मी तुम्हाला, का प्रॉब्लेम येत आहे. त्यानंतर समाज कल्याण विभागामधून जो मोठा निर्णय आला आहे तो सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेमध्ये जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला कशा पद्धतीने ॲफिडेविट करायचे आहे, कोणते डॉक्युमेंट कुठे भेटणार आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगून देतो, कारण खूप सारे विद्यार्थी आहेत त्यांना ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना माहिती नाही किंवा ही योजना चालू झाली आहे म्हणून हे सुद्धा माहिती नाही. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगून देतो की ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना काय आहे. तर ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनामध्ये वसतिगृह, स्वयं योजना आणि आधार योजना या योजनेचा तुम्हाला लाभ भेटतो. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही वसतिगृहासाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला राहणे, खाणे आणि मासिक भत्ता व इतर सुविधा भेटतो तुमच्या एज्युकेशननुसार. त्यानंतर जर तुम्ही स्वयं योजना भरला असेल किंवा आधार योजना भरला असेल त्यांना साठ हजार रुपये हे वर्षाचे भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वसतिगृहासाठी, स्वयं योजनासाठी आणि आधार योजनासाठी फॉर्म कोण भरू शकतो हे तुमच्या डोक्यात क्वेश्चन आला असेल, चला बघून घेऊ. तर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनामध्ये वसतिगृह त्याच विद्यार्थ्यांना भेटणार आहे जे विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये येतात. बघून घ्या की O B C, V J N T, S B C, E W S, disabled आणि ऑर्फन विद्यार्थी याच कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह योजना आहे आणि याच कॅटेगरीसाठी आधार योजना सुद्धा आहे. स्वयं योजना ही फक्त व्ही जे एन टी कॅटेगरीकरिता आहे. तर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनामध्ये जे नोटरी डिक्लेरेशन ॲफिडेविट आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगून देतो. मला खूप सारे व्हिडिओमध्ये कमेंट आलेले आहे विद्यार्थ्यांचे, तर बघून घ्या. Notarized declaration affidavit that applicant is not local and staying on rent. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, अर्जदार स्थानिक नाही आणि भाड्याने राहत आहे असे नोटरीकृत घोषणापत्र किंवा प्रतिज्ञापत्र. नोटरी डिक्लेरेशन ॲफिडेविट करताना तुम्हाला हे कागदपत्र तुम्हाला सोबत लागणार आहे. त्यामध्ये कोणते कोणते कागदपत्र राहणार आहे? Notary declaration, notary declaration affidavit format आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ते तुम्हाला सेम टू सेम पन्नास रुपये किंवा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर टाईप करायचं आहे किंवा नोटरी वकिलाकडून ते लिहून घ्यायचं आहे. वकिलाकडून नोटरी डिक्लेरेशन घेतल्यानंतर तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट आणि रेंट रिसिप्ट तुम्हाला त्याला अटॅच करायचं आहे. जिल्ह्यामधील तालुका तहसीलमध्ये ते न्यायचं आहे आणि तिथून ॲफिडेविट करायचं आहे.
तुम्ही विद्यार्थी मित्रांनो कुठल्या पण तहसीलमधून ॲफिडेविट करू शकता. सगळ्यात बेस्ट आहे जर जिल्ह्यामध्ये तहसील असेल तिथून करा ॲफिडेविट, तुमचं काम लवकरात लवकर होऊन जाईल. ते ॲफिडेविट झाल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर जायचे आहे आणि ॲफिडेविट स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. यामध्ये रेंट ॲग्रीमेंट आणि या ठिकाणी रेंट रिसिप्ट आहे, मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईन. हे तुम्ही रेंट ॲग्रीमेंट बघू शकता आणि हे रेंट रिसिप्ट आहे. यामध्ये जी माहिती आहे तुम्ही संपूर्णपणे भरून घ्या, जे जे त्या ठिकाणी दिलेले आहे. जे तुम्हाला नोटरी डिक्लेरेशन ॲफिडेविट सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला ॲफिडेविट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नोटरी डिक्लेरेशन ॲफिडेविट या डॉक्युमेंट सुद्धा करायचं आहे. डॉक्युमेंट बघून घ्या कोणता आहे. Declaration affidavit of not staying in any government hostel, म्हणजे कोणत्याही सरकारी वसतिगृहात न राहण्याचे घोषणा प्रमाणपत्र. या ठिकाणी तुम्हाला नोटरीकडून एक डिक्लेरेशन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला पन्नास किंवा शंभर रुपये स्टॅम्पवर ते लिहायचं आहे किंवा टाईप करायचं आहे. कोणाकडून, नोटरी किंवा वकिलाकडून. ते नोटरी डिक्लेरेशन स्टॅम्प घेऊन तुम्हाला ॲफिडेविट करण्यासाठी जिल्हा किंवा तालुका तहसीलमध्ये जायचं आहे. सगळ्यात बेस्ट कोणतं आहे, जिल्ह्याच्या तहसीलमध्ये जा आणि तुमचं काम लवकरात लवकर होईल. कोणत्या जिल्ह्याच्या तहसीलमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेत आहे. त्यानंतर ॲफिडेविट झाल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे आणि स्कॅन करून तुम्हाला या वेबसाईटवर अपलोड करायचं आहे. मला खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कमेंट आलेले आहे की सर कोणत्या समाज कल्याण विभागामध्ये आपल्याला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी बघा, आपला स्वतःच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला सबमिट करायचं नाही आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत असेल तरच तुम्ही तुमच्या स्वतःच्या जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे. नाहीतर विद्यार्थी मित्रांनो आपण ज्या जिल्ह्यातील शिक्षण घेत आहे त्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामध्ये म्हणजे ऑफिसमध्ये तुम्हाला सबमिट करायचं आहे. आपण कुठल्या पण जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत असेल आपल्याला त्याच जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागामध्ये आपले डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे. परंतु समाज कल्याण विभागाने आता नवीन निर्णय दिलेला आहे. आता कुठल्या कुठल्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाने असा निर्णय घेतला आहे, फक्त तुम्हाला डॉक्युमेंट हे ऑनलाईन सबमिट करायचे आहे, समाज कल्याण विभागामध्ये सबमिट करायचे नाही आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षण घेत आहे त्या जिल्ह्याच्या समाज कल्याणमध्ये ऑनलाईन फॉर्म तिथे सबमिट करा, कारण आपल्याला माहीत नाही की आपले डॉक्युमेंट फक्त आपल्याला ऑनलाईन अपलोड करायचे आहे की ऑफलाईन सुद्धा सबमिट करायचे आहे. तर तुम्ही तिथे पूर्णपणे डॉक्युमेंट घेऊन जा आणि डॉक्युमेंट सबमिट करून द्या, जेणेकरून आपल्याला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, स्वयंयोजना किंवा हॉस्टेलकरिता आपली जागा पक्की होऊन जाईल. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नवीन विद्यार्थी आहे आणि जुने विद्यार्थी, दोन्ही विद्यार्थी चुका करत आहे. मला खूप साऱ्या व्हिडिओमध्ये कमेंट येत आहे, लय विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम चालू आहे. आपण अगोदर नवीन विद्यार्थ्यांसाठी बोलू, नंतर जुन्या विद्यार्थ्यांसाठी बोलू. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना काय प्रॉब्लेम येत आहे, जे विद्यार्थी आज सध्या फर्स्ट इयरला आहे त्यांना वेबसाईटमध्ये ही प्रॉब्लेम येत आहे. त्यांची ॲडमिशन दोन हजार पंचवीसमध्ये असून सुद्धा वेबसाईटमध्ये दोन हजार पंचवीस येत नाही आहे. जे विद्यार्थी B S C second year third इयरला आहे त्यांना सुद्धा तोच प्रॉब्लेम येत आहे. सेकंड इयर, थर्ड इयर ऑप्शनसुद्धा येत नाही आहे. त्यांची ॲडमिशन ही दोन हजार बावीस तेवीस करिता झाली आहे, तरीसुद्धा ती ऑप्शन त्या ठिकाणी दिसत नाही. या प्रकारचे तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, या प्रकारचा वेबसाईटमध्ये प्रॉब्लेम काय येत आहे? कारण की खूप सारे विद्यार्थी फॉर्म भरत आहे, तर वेबसाईट हँग होतो, वेबसाईट लॅग मारतो, त्यामुळे या प्रकारचे तुम्हाला अडचण येत आहे. वेबसाईटमध्ये खूप सारे इश्यूज येत आहे, त्यामुळे तुम्हाला फॉर्म भरताना अडचण येत आहे. तर जर तुम्हाला अजून काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आता आपण जे जुने विद्यार्थी आहेत त्यांच्याबद्दल बोलू. जे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनामध्ये जुने विद्यार्थी आहे, जे रिन्युअल विद्यार्थी आहे, त्यांनी काय केलं, त्यांचं पहिलं इन्स्टॉलमेंट आलं आहे परंतु सेकंड इन्स्टॉलमेंट आलं नाही, तर त्यांनी काय केलं, नवीन फॉर्म भरला आहे. तर असं तुम्हाला नाही करायचं आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सेकंड इन्स्टॉलमेंट नाही आली असेल तर तुम्हाला काही दिवसात येऊन जातो, परंतु तुम्ही नवीन फॉर्म भरू नका, ज्या कारणाने तुमचा अगोदरचा फॉर्मसुद्धा रिजेक्ट होऊ शकतो आणि आपल्याला पैसे सुद्धा भेटू शकत नाही. तुम्हाला काय करायला लागेल, जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी रिन्युअलसाठीच फॉर्म भरायचा आहे. जर भरला असेल तर ठीक आहे, जर नाही भरला असेल तर तुम्ही रिन्युअलसाठीच फॉर्म भरा, न्यूसाठी फॉर्म भरू नका. न्यूसाठी फॉर्म तेच भरेल जे नवीन विद्यार्थी आहे. जे विद्यार्थ्यांनी अगोदर या योजनेचा लाभ घेतला असेल फर्स्ट इयरमध्ये आणि ते सेकंड इयरमध्ये असेल त्यांनी रिन्युअलसाठीच फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. जर जुन्या विद्यार्थ्यांना काही क्वेश्चन असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला उत्तर देतो. तर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनामध्ये C G P conversion certificate आपल्याला अपलोड करायचं आहे. समाज कल्याण ऑफिसमधून जे मला डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे त्याप्रमाणे C G P conversion certificate तुम्हाला अपलोड करायचं आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे मला कमेंट आलेले आहे, सर आम्ही फर्स्ट इयरला आहे आणि आमचं कॉलेज आजच सुरू झाले आहे, आम्हाला कोणत्या मार्कशीटचे सी जी पी ए हे टक्केवारीमध्ये कन्वर्ट करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर फर्स्ट इयरला असेल आणि तुमच्या अगोदर बारावी झाली आहे, तुम्हाला जे बारावीमध्ये टक्केवारी भेटलेली आहे ते टक्केवारी तुम्हाला त्या सर्टिफिकेटमध्ये लिहायचं आहे. ते सर्टिफिकेट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा भेटून जाईल. या प्रकारचं सर्टिफिकेट राहत तुम्हाला यामध्ये नाव वगैरे लिहायचं आहे, तुमचं जे कॉलेज वगैरे ते नाव लिहायचं आहे. फक्त आठवण ठेवू जा, जे तुमचं जुनं कॉलेज आहे बारावीचं, त्या कॉलेजचं तुम्हाला यामध्ये नाव लिहायचं नाही आहे. फक्त तुम्हाला जे नवीन कॉलेज आहे तुमचं त्याचं नाव लिहायचं आहे आणि तुम्हाला ज्या प्रकारे फॉर्मॅट दिला आहे त्यानुसार तुम्हाला सिग्नेचर वगैरे करायची आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनामध्ये अटेंडन्स सर्टिफिकेट आहे. तर मला खूप सारे विद्यार्थ्यांचे कमेंट आलेले आहे, सर आमचं कॉलेज आता सुरू झालेलं आहे किंवा फक्त आमचे ॲडमिशन झालेले आहे पण कॉलेज सुरू झाले नाही, आम्हाला अटेंडन्स सर्टिफिकेट कसे भेटणार सर? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या कॉलेजच्या स्टाफला रिक्वेस्ट करायची आहे की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनाकरिता अटेंडन्स सर्टिफिकेट पाहिजे सर, कारण ही योजना नंतर एक वर्षात येणार आहे, तर आम्हाला अटेंडन्स सर्टिफिकेट द्या. तुम्हाला अटेंडन्स सर्टिफिकेटचा फॉर्मॅट हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता.
तर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनामध्ये एक हा डॉक्युमेंट आहे हाऊस ओनर डॉक्युमेंटमधून. नंतर मी तुम्हाला ते लिस्ट दाखवतो जे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. तर तुम्हाला हे डॉक्युमेंट ॲफिडेविट करायचं आहे तहसीलमधून. यामध्ये तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहे या ॲफिडेविटसाठी ते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे? घर मालकाचे आधार कार्ड झेरॉक्स, त्यानंतर लाईट बिल किंवा टॅक्सची झेरॉक्स, त्यानंतर विद्यार्थ्याचा आधार कार्ड, जिल्हा किंवा तालुक्याच्या तहसीलमध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट ॲफिडेविट करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारचं नोटरी किंवा वकिलाकडून काही लिहायचं नाही, फक्त तुम्हाला हे डॉक्युमेंट घेऊन तहसीलमध्ये जायचं आहे. तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला हे डॉक्युमेंट ॲफिडेविट करायचं आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे कमेंट आलेले होते की सर आमची निवड कशी होणार आहे या योजनेमध्ये. यामध्ये जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांची निवड या पद्धतीने होणार आहे. त्यामध्ये दोन टाईप पडतो. जे विद्यार्थी आता M C A first year किंवा बी फार्मसी फर्स्ट इयरला आहे, तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो बारावीनंतर बी फार्मसी केलं असेल तर तुमची निवड हे बारावीच्या पर्सेंटेजनुसार होणार आहे. तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो M C A first year त्यानंतर एम ए फर्स्ट इयर या क्लासमध्ये असेल, तुमची निवड हे ग्रॅज्युएशनच्या मार्कावर होणार आहे. दुसरा प्रश्न येतो ते म्हणजे जे विद्यार्थी M C A second year त्यानंतर बी फार्मसी सेकंड इयरला आहे त्यांचे ॲडमिशन हे फर्स्ट इयरच्या पर्सेंटेजनुसार होणार आहे, ते तुमचं सी जी पी वगैरे राहणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला पूर्णपणे डॉक्युमेंट समजून सांगतो की कोणत्या पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, कोणत्या वर्षाचे अपलोड करायचे आहे. यामध्ये दहावीचे गुणपत्रिका आहे, त्यानंतर बारावीचे गुणपत्रिका आहे, त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे म्हणजे इन्कम सर्टिफिकेट, त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र आहे, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा आहे म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला आहे म्हणजे टी सी आहे, त्यानंतर बोनाफाईड किंवा प्रवेश शुल्क पावती आहे, त्यानंतर अंतर प्रमाणपत्र आहे. हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल, मी अपलोड केलेलं आहे. त्यानंतर सी जी पी ते टक्केवारी रूपांतर आहे, हे मी तुम्हाला पूर्णपणे समजून सांगितलं अगोदरच व्हिडिओमध्ये. त्यानंतर जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये येतो त्यांना प्रमाणपत्र लागू आहे. त्यानंतर तुम्हाला मी बारा नंबरचं डॉक्युमेंट सुद्धा सांगितलं समजून, notarised declaration affidavit that applicant is not local and staying on rent, हे तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला डॉक्युमेंट अगोदरच. त्यानंतर तेराव्या नंबरचं डॉक्युमेंट आहे declaration affidavit of not staying in any government hostel. तर पंधराव्या नंबरचं डॉक्युमेंट आहे house owner document any of the following electricity bill, property tax bill, याची माहिती सुद्धा तुम्हाला अगोदर मी व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे. त्यानंतर रेंट रिसिप्ट आहे, भाडेकर करार आहे, हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर याची पी डी एफ सुद्धा भेटून जाईल. तो फॉर्मॅट तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि ते भरायचं आहे. नंतर अठराव्या नंबरचा जो डॉक्युमेंट आहे affidavit that applicant is not local and staying on rent, हा डॉक्युमेंट आणि बाराव्या नंबरचा डॉक्युमेंट सेम आहे. बाराव्या नंबरचा डॉक्युमेंट आणि अठराव्या नंबरचा डॉक्युमेंट सेम असल्यामुळे तुम्ही एकच डॉक्युमेंट दोन ठिकाणी अपलोड करू शकता. आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना बारावीमध्ये साठ टक्केपेक्षा कमी मार्क आहे त्या विद्यार्थ्यांचे फॉर्म वेबसाईटमध्ये समोर चालले नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना बारावीमध्ये फिफ्टी नाईन टक्के आहे फक्त ते विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, हे लक्षात ठेवू जा. तुम्हाला साठ टक्के हे तुम्हाला बारावीमध्ये असणे आवश्यक आहे, तरच तुमचा फॉर्म भरताना कुमार जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्री फुले आधार योजनासाठी जे लास्ट डेट आहे ते अठरा नऊ दोन हजार पंचवीस आहे. विद्यार्थी मित्रांनो, या तारखेच्या आत तुम्हाला फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे आणि समाज कल्याण ऑफिसमध्ये सबमिट करायचा आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर nokri Maharashtra चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारा, मी तुम्हाला लगेच रिप्लाय देतो. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.